काम करत असतील की अशा पद्धतीनं उलट्या सुलट्या काही चुकीच्या गोष्टी आपल्याला सांगायचा प्रयत्न करत असतील, त्या सगळ्या गोष्टी खोडून काढणं, त्या सगळ्या गोष्टी खोडून काढणं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक आपण यशस्वी करणं यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. आपली निवडणूक केवळ संजय दादांच्या पुरती मर्यादित नाही. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये आपकी पार चारसो पार या पद्धतीचा जो काही नारा देऊन ज्या पद्धतीने देशाची प्रगती चाललेली आहे त्या प्रगतीमध्ये सुद्धा सिंहाचा वाटा एक मत संजय दादाचं म्हणजे एक मत नरेंद्र मोदींसाठी आपण देतोय, देशाच्या प्रगतीसाठी आणि आमच्या तुमच्या आमच्या भविष्यासाठी देतोय. अशा पद्धतीची कल्पना घेऊन आपण सगळ्यांना सांगूया, अतिशय ताकदीनं, शक्तीनं, चिकाटीनं प्रत्येक माणसाला बोलत जाऊया आणि बघता बघता ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने एकतर्फी करण्यासाठी जे जे काय करावं लागेल ते आपण सगळेजण करूया. मधल्या टप्प्यामध्ये एका बाजूला कडगावला आदरणीय नांदेकर साहेबांच्या घरी डेंगे साहेब आपण बसलो, त्यानंतर पलीकडच्या बाजूला असणाऱ्या अर्जुन सर आणि विद्याधर परीट आणि आमच्या जयवंतरावजी चोरगे साहेबांच्या, सुनीलराव निंबाळकर साहेबांच्या कडगाव आमच्या पलीकडच्या पिंपळगाव मतदारसंघातली मिटिंग आपली झाली, तिथं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची मिटिंग झाली. गारगोटी शहरातली आपल्या सगळ्यांची मिटिंग झाली आणि गारगोटी शहरातली मिटिंग झाल्यानंतर मसवे पलीकडचा मतदारसंघ आमचा मसवे आमचा मसवे मिंचे मतदारसंघ आकुर्डे मसवे मतदारसंघातल्या सगळ्या लोकांची मिटिंग झाली. आपल्या सगळ्यांच्या प्रत्येक आणि किंवा मडेलग्यामध्ये उगले साहेब आणि ढेंगे साहेबांच्या इथं गारगोटी मडेलगे मतदारसंघातली सुद्धा आपल्याकडे मिटिंग झाली. या सगळ्या मिटिंगच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या मनातल्या शंका, आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि उद्याच्या राजकारणामध्ये भविष्यात आपण अनेक जे काही प्रकल्प उभा करतोय त्या सगळ्या प्रकल्पांच्यासाठी सुद्धा आपण काय काय करणार आहोत आणि कशा पद्धतीने पुढे जाणार आहोत या सगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा झाली. दादा, आम्ही सगळी मंडळी एका बाजूला कारखान्याची निवडणूक केल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक प्रकल्प उभारण्यासाठी आमच्या सगळ्यांची धावपळ चालली. आम्ही सगळ्यांनी ज्या सगळ्या धावपळी यशस्वी केलेत त्या सगळ्या धावपळीतली पुढच्या टप्प्यामध्ये सात जून नंतर एकापेक्षा एक मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आपल्याला करायचे आहे. अनेक प्रकल्पांच्या माध्यमातून एका बाजूला रोजगार आणि दुसऱ्या बाजूला राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला अतिशय चांगल्या पद्धतीचा सन्मान उभा करून देण्यासाठी सुद्धा जे काय आम्ही सगळं काम करतोय त्या सगळ्यासाठी तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे. तुम्ही दिल्लीत असला की गल्लीत सुद्धा आमची कॉलर ताट असणार आहे, कारण दादा खासदार म्हणजे आम्ही खासदार अशा पद्धतीने प्रत्येक माणूस या परिसरातला काम करणार आहे. त्या सगळ्या कामामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेल्या ह्या सगळ्या कामाला आज आपण सगळ्यांनी आजपासून सगळेजण कामाला लागूया आणि पुढे जाऊया. मी तुम्हाला विनंती करतो की आता ही निवडणूक होत असताना आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपण उमेदवार शिवसेनेचा आहे, त्यामुळे साहजिकच जबाबदारी आपली आहे. आपल्याबरोबर भारतीय जनता पक्षासारखा शक्तिशाली पक्ष आहे, त्यामुळे आदरणीय चंद्रकांत दादा असतील, मुन्ना महाडिक साहेब असतील, तालुक्यातले सन्माननीय राहुल देसाई असतील किंवा त्यांच्याबरोबर काम करणारे नाथाजी पाटील साहेब असतील, सगळी मंडळी आपल्याबरोबर असणार आहेत आणि पलीकडच्या बाजूला के पी पाटील साहेब आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी असणार आहेत.
ते ते त्यांचं त्यांचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने करतील. आघाडी आहे तालुक्याच्या आणि जिल्ह्याचाच नव्हे तर देशाच्या राजकारणासाठीची ही निवडणूक आहे, त्यामुळे ते सगळेजण त्यांचं त्यांचं काम करतील. पण लगीन आमच्या घरात आहे. आता आमच्या घरात लगीन असल्यानंतर ह्यो पाहुणा रुसला काय, त्यो पाहुणा रुसला काय, अक्षता देण्यापासून मांडव मारण्यापासून ते सगळ्यांचा मानपान करत ही निवडणूक यशस्वी करेपर्यंत संपूर्ण जबाबदारी आपली आहे. त्यामध्ये कुठेही कुणी आळस न करता ईर्ष्येनं, ताकदीनं, चिकाटीनं आपण सगळेजण काम करूया. आणि कडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये फक्त मीटिंग म्हणता म्हणता ह्या मेळावा झाला, त्या मेळाव्याच्या निमित्तानं विजयाची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम आपण अतिशय चांगल्या पद्धतीने, ताकदीनं, शक्तीनं करूया अशा पद्धतीची विनंती करतो. आजपासून सात तारखेपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक योग्य योग्य अयोग्य अशा पद्धतीच्या बातम्या येतील, भूलभुलैया करायला लोकांची दिशाभूल करण्याचं काम सुद्धा करतील. पण त्या सगळ्या कामांमध्ये आदरणीय संजय दादा मंडलिक साहेबांच्या बरोबर आपल्या सगळ्यांचं असणारं जे काही दोन पिढ्यांचं नातं आहे त्या नात्यातनं आपण सगळ्यांनी चिकाटी आणि ईर्ष्येनं आपण सगळ्यांनी काम करूया आणि सर्वाधिक मताधिक्य भुदरगड तालुक्यातून देण्यासाठी कंबर कसून कामाला लागूया अशा पद्धतीची विनंती करतो. काडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यातले छोटे मोठे प्रश्न असतील, इरिगेशनचे असतील, एम एस सी बीचे असतील, अनेक प्रश्न आहेत. <clears throat> या सगळ्या प्रश्नांना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय देण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आपण सगळेजण करतोय. विशेषतः रस्त्याचा प्रश्न आता बरेचसे आपण मार्गी लावलेत, पण अजून सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपण पाणी आणायला पाहिजे आणि ते पाणी आणण्यासाठी खूप चांगली मेहनत आपण घेतोय. पुढच्या टप्प्यामध्ये ते पाण्याचं काम सुद्धा होईल. पण पाण्याबरोबर दुसरा एक महत्वाचा विषय आपल्या सगळ्यांना अलीकडच्या काळात भेडसावतोय, तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे अलीकडच्या काळामध्ये एम एस सी बी मुळे आपल्या सगळ्यांना खूप त्रास होतोय. इरिगेशन वाढलंय, लोकांना सातत्यानं मोटरची कनेक्शन्स पाहिजे आहेत, मोटरचं कनेक्शन होतात, त्यामुळे सातत्यानं मोटर जळणं, तो सगळ्या डिफॉल्ट होणं, ट्रान्सफॉर्मर जळणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण सगळेजण हैराण झालोय. त्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा मार्ग काढण्यासाठी आचारसंहितेनंतर या सगळ्या गोष्टींची अत्यंत चांगल्या पद्धतीची पूर्तता आपण सगळेजण करणार आहोत. आणि या विकासाच्या प्रक्रियेमध्ये कडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा पूर्वीचा मतदारसंघ आणि आताचा बघितला तर बघता बघता खूप प्रगती घेऊन जाणारा अशा पद्धतीचा मतदारसंघ होईल. हे सगळं काम करण्यासाठी आदरणीय संजय दादांच्या नेतृत्वाखालची उद्याची निवडणूक सुद्धा तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीने आपण सगळ्यांनी मिळून यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.